नमस्कार, चिकनवाल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी वाजले आहेत नऊ आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण आपल्या बोकडाला काय खायला घालतो. चला, हे मोजमापचं भांडं आहे. तर हे अर्ध जे आहे ते गहू, हे अर्ध तांदूळ. याला आपण साफ करून घेणार आहोत. त्यामध्ये माती वगैरे काय असेल तर ते सगळं काढून घ्यायचं आपल्याला. हे साफ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ थोडंसं टाकायचं, जास्त नाही. वेल मिक्सचर. तर हे जे आहे ना ते फक्त एका बोकडासाठी आहे आणि अशाच पद्धतीने आपण आपल्या पाठीला वगैरे पण देतो. तर <clears throat> तुम्ही जास्त प्रमाणात करायचं असेल तर हे करू शकता. चला आपण त्यांना देऊयात. थांब. आणलं की हे लगेच तुटून पडतात याच्यावर. तर याच्यामध्ये आपण बाजरी, मका ॲड करू शकतो, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते.